तुमचं जेवण साधं असो किंवा स्पेशल, मसाला दही ते खास बनवण्यासाठी एकदम परफेक्ट आहे, जिथे तुमच्या जेवणाला मिळतो एक नवीन टच. आणि बरं का, रेसिपीसुद्धा एकदम सोपी आहे आणि ती तयार करायलाही फार वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटातच तयार होते. एक बाउल दही घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर टाकून एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आता एक तडका पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 1.5 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. इथं मी 1.5 चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी अशी छान तडतडली. आता याच्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. एका मिरचीचे 2 काप करून मधून त्याला थोडासा कट मारायचा आहे आणि अशा मिरच्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता थोडासा हिंग टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवलं की त्याच्यावरून हलकं थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त असं मिक्स करायचं आणि ही फोडणी दह्यामध्ये लगेच टाकायची आहे. इतकं मस्त दही लागतं ना हे, तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय केली ना तर तुम्ही नेहमी बनवून खाल. हे दही तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा सर्व करू शकता, तसेच चपातीबरोबर खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता, पुन्हा पुलावसोबत खाऊ शकता किंवा साधा जो तुमचा राईस असेल त्याच्याबरोबर सुद्धा एकदम टेस्टी लागतं. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Happy cooking.